बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येनंतर वाल्मिक कराड हे नाव चांगलंच चर्चेला आलं. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात वाल्मिक कराडचं नाव समोर आलं होतं, तर मस्साजोग गावातील नागरिकांनी आणि देशमुख कुटुंबाने वाल्मिक कराड या प्रकरणातील सूत्रधार असल्याचा आरोप केला होता. आज वाल्मिक कराड शरण जाणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. एकीकडे पुण्यातील सीआयडी ऑफिसच्या बाहेर सुरक्षा वाढवण्यात आली होती, तर दुसरीकडे वाल्मिक कराडचे समर्थक सीआयडीच्या कार्यालयाबाहेर पोहोचले होते आणि 20 दिवसांचा कालावधी उलटल्यानंतर आता वाल्मिक बाबूराव कराड याने पुण्यात सरेंडर केलेला आहे. आता यानंतर काय होणार आणि यानंतर काय झालंय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी रडारवर असलेले वाल्मिक कराड याने काही वेळापूर्वीच पुण्यातील सीआयडी कार्यालयात स्वतःला पोलिसांच्या हवाली केलं. सीआयडी समोर आत्मसमर्पण करण्यापूर्वी वाल्मिक कराड याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रसिद्ध करत आपली भूमिका स्पष्ट केली. मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड येथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि मी त्यात दोषी दिसलो तर न्याय देवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे, असं वाल्मिक कराड याने आपल्या व्हिडिओत म्हटलं. त्यानंतर वाल्मिक कराड हा थेट पुणे सीआयडीच्या कार्यालयात पोहोचला. यावेळी सीआयडी ऑफिस बाहेर एकच गोंधळ उडाला. वाल्मिक कराड याच्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली होती. वाल्मिक कराड याच्यावर पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडून खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे. संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला हत्या झाली. तेव्हापासून बीड पोलीस आणि नंतर सीआयडी वाल्मिक कराडच्या मागावर होती. मात्र पोलीस किंवा सीआयडी कोणालाही वाल्मिक कराडला शोधण्यात यश आलं नव्हतं. अखेर 23 दिवसांनी वाल्मिक कराड स्वतःच्या मर्जीनं सीआयडीच्या स्वाधीन झाला. यानंतर आता सीआयडीच्या अधिकाऱ्यांकडून वाल्मिक कराड याची चौकशी केली जाईल. मात्र गेले 23 दिवस वाल्मिक कराड नेमका होता कुठे असा प्रश्न आता उपस्थित झाला. सूत्रांच्या माहितीनुसार वाल्मिक कराड सुरुवातीचे काही दिवस पुण्यातच मुक्कामाला होता. सीआयडी सूत्रांच्या मते या प्रकरणात ज्या महिलेची चौकशी करण्यात आली तिच्या पुण्यातील घरी वाल्मिक कराड मुक्कामाला होता. साधारण 8 दिवसांपूर्वी वाल्मिक कराड हा राज्याबाहेर गेला. तो कोणत्याही राज्यात होता याची खात्री नसली तरी गाडीनं पुन्हा महाराष्ट्रात येण्यासाठी वाल्मिक कराड याला 2 दिवस लागल्याचं समजतं. वाल्मिक कराड याचं शेवटचं मोबाईल लोकेशन मध्य प्रदेशात दिसून आलं होतं. वाल्मिक कराड हा उज्जैन येथील महाकाल मंदिर आणि मध्य प्रदेशातील पेच अभयारण्यात काही काळ मुक्कामाला असल्याची माहिती समोर आली. आता वाल्मिक कराडच्या चौकशीत याबाबत काय माहिती समोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. वाल्मिक कराड आज सीआयडी समोर शरणागती पत्करण्याची शक्यता वर्तवली जात होती. याच पार्श्वभूमीवर सीआयडी कार्यालयात पुणे पोलीस दलातील पोलीस उपायुक्त सौदीप सिंग गिल आणि गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे दाखल होते. वाल्मिक कराड सीआयडीला शरण आल्यास त्याच्या समर्थकांची गर्दी होऊ शकते हे लक्षात घेऊन या अगोदरच पुणे पोलिसांकडून सीआयडी कार्यालयाबाहेर बंदोबस्त वाढवण्यात आला होता. या बाबतीत जितेंद्र आव्हाड यांनी काही वेळापूर्वीच एक पोस्ट केली होती. आव्हाडांची काही वेळापूर्वीची पोस्ट अशी होती, आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असं त्याच्या निकटवर्तीयांकडून समजलं. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असं कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडवला, त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील. पण महाराष्ट्रानं अशा कोणत्याही कहाणीवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडला असता, असं आव्हाड म्हणाले. सोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला अर्धा महिना उलटल्यानंतर वाल्मिक कराड आता का सरेंडर होत आहे असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. यामागे नक्की कारण काय, यावर जितेंद्र आव्हाड हे नुकतेच व्यक्त झालेत. जितेंद्र आव्हाड यांनी TV9 मराठीशी संवाद साधला होता. यावेळी त्यांनी विविध आरोप केले. आजपर्यंत का हजर झाला नाही, आज का हजर झाला, याची चूक सापडली, यांच्या अजून किती चुका सापडायच्या? बापू आंधळेंच्या केसमध्ये पोलिसांनी याला का अरेस्ट केलं नाही? 307चा आरोपी आहे तो, बाकीचे आरोपींना अरेस्ट केलं, याला का नाही केलं? त्या केस पोलीस ठाण्यात सरेंडर होतोय, त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत, ते आंधळेंच्या मर्डर केसचे तपास अधिकारी आहेत. केसचे जे आता अधिकारी आहेत त्यांनीच वाल्मिकला मदत केली. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीतेला आणून त्याला 307चा आरोपी करून गीतेला 302चा आरोपी करून याला मोकळा सोडला. काल परवापर्यंत हा परळीच्या पोलीस ठाण्यात जाऊन बसायचा. पोलिसांसोबत पार्ट्या झाल्या याच्या, हजार वेळा महाजन बरोबर पार्ट्या झाल्या. ही प्लॅन स्ट्रॅटर्जी होती, त्यानुसार चालू होतं. तो पुण्यात हजर होतो, त्या अर्थी तो पुण्याच्या आसपास आहे, त्याच्याबरोबर कोण आहेत हे कळत नव्हतं. नवीन नवीन गॅझेट आलंय, याला शोधता आलं नाही. लोकांच्या मनात संशय आहे, माझ्याही मनात संशय आहे. याला अजून 302चा आरोपी कुठं केलंय? खंडणीच्या गुन्ह्यात घेतलं. खंडणीच्या गुन्ह्यात जास्तीत जास्त 3 महिन्यात जामीन होणार. परळी शहरातील पोलीस स्टेशनमध्ये बापू आंधळे नावाची मर्डर केस आहे, त्याचा हा आरोपी आहे. मग एवढे दिवस परळीत एका घरावर हल्ला झाला, आंधळे मेला, त्याला मारायचा नव्हता पण तो मेला. महाजन नावाचा अधिकारी होता, त्यानं वाल्मिक कराडचं नाव न लिहिता वाल्मिकांना लिहिलंय. त्यानंतर वाल्मिक 100 वेळा पोलीस ठाण्यात गेला, पण तू गुन्हेगार आहे हे सांगण्याची पोलिसांची हिंमत झाली नाही. दुर्दैवानं आता महाजनच या प्रकरणात गेला. ही जातीपातीची लढाई नाही, हे आर्थिक प्रकरण आहे असं आव्हाड म्हटले. आता जितेंद्र आव्हाड म्हणतायत तसं हा खरंच प्लॅन आहे का? वाल्मिक कराड आता हजर होण्यामागचं हेच कारण असावं का? अद्याप वाल्मिक कराड आणि कोणत्याही पोलिसांनी प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे तुम्हाला याबद्दल काय वाटतं? वाल्मिक कराड याचे कार्यकर्ते घसा कोरडा होईपर्यंत ओरडून सांगतायत की त्यांच्या वाल्मिक काही केलेलं नाहीये, त्यांचे वाल्मिकांना निर्दोष आहेत, तर ते खरंच निर्दोष असतील का? वाल्मिक कराडची चौकशी करून त्याला शिक्षा होईल का? याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.